हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथे काठपदर साडीचे अस्तर कटिंग कसे करायचे, पीस कटिंग कसा करायचा हे दाखवणार आहे. तर मी इथे पेपर कटिंग घेतलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण पेपर कटिंग घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक साईड आखून घ्यायची आहे. मी जशी बॅक साईड ठेवलेली आहे तशा पद्धतीने तुम्ही पण आखून घ्यायचं आहे. पिसाची घडी असते ती आपल्या बाजूकडे ठेवायची आहे आणि काठ आहेत ते एकीकडे करायचे आहेत. तर त्यानंतर मी इथं तुम्ही बघू शकता बाही मी कशा पद्धतीने आखून घेतलेले आहे आणि बॅक साईड पण कशा आखून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे साईड पट्टी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला साईड पट्टी ठेवायची आहे. जसं आपलं कापड असते कमी जास्त तशा पद्धतीने आपण पार्ट जे असतात कटोरी किंवा साईड पट्टी ते असे चेंज करून बघायचे, इकडे तिकडे वेगळीकडे ठेवून बघायचे, जेणेकरून ते व्यवस्थित बसतात का बघायचे. नंतरच आपण असे चॉकने म्हणजे कपड्याचा जो खडा असतो त्याने आपण असं अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी नंतर कटोरी ठेवलेली आहे. तर कटोरी पण अशा व्यवस्थित पद्धतीने आखून घ्यायची आहे, एकदम व्यवस्थित. तर आपण बघा कपडा राहिल्यानंतर कसं डायरेक्ट इथे डायरेक्टची योगपट्टी निघते, काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही. व्यवस्थित पद्धतीने डायरेक्टची योगपट्टी निघते. तर तुम्ही पण अशा पद्धतीने पेपर कटिंग ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा मी योगपट्टीसाठी डबलची योगपट्टी निघते. तर सिंगलची जरी कापड नसेल, आता ह्यांचं कसं लहान माप होतं म्हणून मी ह्या मापाचं हे केलेलं आहे, म्हणजे डबलची योगपट्टी घेतलेली आहे आणि तिकडल्या साईडनं 1.25 इंच कपडा सोडलेला आहे. जर तुमच्याकडे कापड नसेल तर तुम्ही सिंगलची काढू शकता, काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही. आणि त्यात अर्धा इंच कापड आपल्याला वाढवायचं आहे. त्यानंतर मी इथे कटिंग करत आहे बघा. नंतर पहिल्यांदा मी स्टार्टिंगला शोल्डर कटिंग केलेले आहे बॅक साईडचं आणि थोडासा मुंडा कटिंग करत आणलेला आहे इकडे. त्यानंतर मी साईड पट्टी कटिंग करून घेत आहे. साईड पट्टीचा जो आकार आपण दिलेला आहे तशाच पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. नेहमी घडीची बाजू असते त्या साईडला आपल्याला बॅक साईड ठेवायची आहे, जेणेकरून बॅक साईड आपली परफेक्ट निघणं खूप गरजेचं आहे. कारण काय होतं, कधी कधी चुकतं, चुकीच्या ठिकाणी नवीन जे शिकणारे असतात त्यांना माहीत नसतं की कसं आपण पॅटर्न ठेवलं पाहिजे. तर पहिल्यांदा बॅक साईड आपण घडी कुठल्या साईडला ठेवून घ्यायची आहे.
तर तुमच्या इथं लक्षात आलं असेल मी बॅक साईड कशी ठेवलेली आहे. तशाच पद्धतीने जे कोणी नवीन शिकत आहेत त्यांच्यासाठी खास ही टिप आहे की तुम्ही घडी कुठल्याही बाजूला बॅक साईड ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून बॅक साईड आपण कटिंग केली तर ती व्यवस्थित कट व्हावी. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, चुकीचे ठेवल्यामुळे मधून दोन कंडकं असं वेगवेगळे निघतात. तर माझ्याकडे ऑफलाईन मुली असतात क्लासला, त्यांचं बरेचसेच असं नवीन शिकत असताना असे प्रॉब्लेम होतात, तर तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर मी योगपट्टी कटिंग केलेली आहे, तुम्ही बघितल्या. तर त्यानंतर मी इथे कटोरीचं कटिंग करून घेत आहे. जसा मी सेप दिलेला आहे कटोरीचा तशा पद्धतीने आखून घेतलेले आहे. त्या पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. त्यानंतर मी इथं आपले जे कटोरी असत्या ते व्यवस्थित पद्धतीने आखून घेतलेले आहे. बाही कधीही शेवटीला ठेवायची, जे काठ असतात ते कमी जास्त झालेले असतात. तर इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी काठ जुळवून घेत आहे. जे आपलं आखलेलं असते एक माप ते मागं पुढं थोडंफार होतं, कारण कपड्याची घडी एकदम स्ट्रेट नसते आणि त्याच्यामुळं काय होतं थोडे काठ मागं पुढे असतातच. तर आपण काय करायचं आहे, शेवटीला आपली जी बाही कटिंग असतं ते शेवटीला ठेवायचं आणि व्यवस्थित काटावर काठ घेऊन नंतरच कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घेऊन त्यानंतर मी ते तुम्हाला सगळे भाग दाखवत आहे अस्तरचे, बाही, कटोरा, योगपट्टी आणि बॅक साईड आणि साईड पट्टी. तर त्यानंतर मी इथे काठ पदराचा पीस आहे त्याचे मी हे करत आहे. आता नवीन पद्धतीचे जे निघालेले काठपदराचे पीस, तर इथे हे पीस जो आहे त्याच्यावर छोटे छोटे मोहर आहेत ते बघू शकता. ते आपलं उलटं होऊ नये, बॅक साईडला कसं होतं उलट सुलट होतात. ज्यांचे नवीन जे शिकणारे असतात त्यांचं काय होतं प्रॉब्लेम की ते कळत नाही त्यांना की कशा पद्धतीने घडी घातली पाहिजे. तर इथे लक्षात घ्यायचं. आता हा पीस मोठा आहे, तुम्हाला एवढा कॅमेरामध्ये दिसत नसेल, तर मी इथं बॅक साईड काढलेले आहे. तर मोहर जे आहेत ते व्यवस्थित वरती त्यांचे तोंड आहे आणि ते खालचं जे त्याचं मोहरांचं हे असतं ते खालच्या साईडला आहे. आपल्या ह्याच्यात पिकॉप पण बोलतात त्याला, पिकॉपचं ते खालचा पिसारा आहे तो पण खालच्या बाजूला आला पाहिजे. कधीही पिसाची घडी घालताना उलटसुलट बघायची, जे त्याच्यावरती डिझाईन असते ती व्यवस्थित बघायची. जर डिझाईन नसेल व्यवस्थित म्हणजे काय होतं, इथं मोराचं मी दाखवलं, तुम्ही बघितलाच ना कशा असतात पद्धतीने. तर ते आधी आपल्याला अशा पद्धतीने पाठीचा भाग कटिंग करून घ्यायचं. आणि काही काही पिसांची काय होतं, धडी मोठी असत्या, त्याच्यामुळं बॅक साईड पण निघते धडीमध्ये आणि बाही पण निघते. तर इथे आता तुम्ही बघू शकताय मी बॅक साईड काढलेले आहे धडीमध्ये आणि त्यानंतर मी इथे बाही कटिंग करून घेत आहे. तर आपल्याला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बाही असते आणि बॅक साईड असत्या, त्याच्यामुळं जी डिझाईन असते ती व्यवस्थित मागं बॅक साईडला दिसली पाहिजे. त्यासाठी आपल्याला आधी वरती बॅक साईड कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यांची इथे धडी खूपच मोठी होते, त्यांच्यामुळं बाही त्यांनी हाफ सांगितलेली होती, त्यामुळं बाहीचा काही इश्यू आला नाही उलटसुलट होण्यासाठी. तर इथे मोर बाकीचं तुम्ही बघू शकत असाल कसे मोर छोटे छोटे दिसत आहेत. तर पुढील भागाला कसं असते, शक्यतो थोडाफार उलटसुलट होतं, असं काही नसते की बॅक साईडलाच सगळं व्यवस्थित आले तर पुढील फ्रंट पण व्यवस्थित आले पाहिजेत, तर त्याच्यात उलटसुलट होऊ शकते, त्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही आपलं पॅटर्न कसं बसतंय त्या पद्धतीने असं ठेवून घ्यायचं. कपडा खालचा व्यवस्थित आहे का तेही बघून घ्यायचं, जेणेकरून वरचं पॅटर्न आपण कटिंग करणार असेल तर खालचा पीसही व्यवस्थित कट झाला पाहिजे. तर अस्तर कटिंग केल्यानंतर अस्तरचं पेक्षा ब्लाऊज पीस असतो तो आपल्याला थोडा पाव पाव इंचाने एक्स्ट्रा कटिंग करायचा आहे. जर नाही एक्स्ट्रा कटिंग झालं म्हणजे कापड नसलं तर तुम्ही डायरेक्ट हे म्हणजे पूर्ण जसं अस्तर आहे तसंही कटिंग करू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त काय होतं, एक व्यवस्थित ॲक्युरेटपणे कटिंग करून घ्यायचं, जेणेकरून काय होतं की कपडा इकडे तिकडे सरकत नाही. एक्स्टर्न कट कापड केल्यामुळं काय होतं प्रॉब्लेम म्हणजे व्यवस्थित आपल्याला टिचिंग करता वेळेस व्यवस्थित रीतीने आपल्याला शिवता येतं, जेणेकरून काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही. एक्स्ट्रा कापड असल्यामुळं आपण व्यवस्थित मध्ये सेंटरला ठेवून कटोरी म्हणा साईड कट म्हणा ठेवून आपण व्यवस्थित कटिंग करू शकतोय. तुम्हाला जर आणखीन काही माहिती हवी असेल ब्लाऊजविषयी तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर मी इथे साईड आपण कटोरा कटिंग झालेला आहे, साईड पट्टी कटिंग झालेली आहे. योगपट्टी इथे बघा मी ओपन करून दाखवलेले आहे, हिला डायरेक्ट योगपट्टी बोलतात. तुमच्याकडे जर कापड शिल्लक नसेल तर तुम्ही सिंगलचीही काढू शकता. इथे माझ्याकडं कापड होतं त्यांचं शिल्लक, त्याच्यामुळं मी कस्टमरच्या ब्लाऊजवरती डायरेक्टची योकपट्टी केलेली आहे. ह्याच्यामुळं काय होतं, फिनिशिंग छान येतं. त्याच्यामुळं मी शक्यतो डायरेक्टची योकपट्टी काढते बरेच जणांना. पण काय होतं, ज्यावेळेला मोठं माप असतं त्यावेळेला आपल्याच्यानं निघत नाही, त्याच्यामुळं मी पण सिंगलची काढते. तर तुम्ही इथं बघू शकता कटिंग.